आम्हालाही हवाय हो मोबाईल माझं एकदा ऐक एक ना आई मी आता मोठी झाली असं खूप नाही फोन आलीस मग मला सगळ्यांसारखा काही छान मोबाईल पाहिजे की नाही कशासाठी म्हणजे काय बोलण्यासाठी असतो ना, ना फोन वा गंमतच आहे ताईने मागितला मी लगेच नव्हतो फोन दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल हो वाहनकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर म्हणे काही बोलू नको सांग तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का हो हो आम्हालाही महत्वाचे काम असतात महत्वाचं बोलायचं असत दादाचा फोन घेते मी कधी कधी कोण फक्त गेम खेळण्यासाठीच होत सा बोलण्यासाठी काय करावं मग आई पुढे महिन्यात मला वाटत पार्टी पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल अरे उद्या संध्याकाळी माझी बड्डे पार्टी चालू तू जरा येशील ना सगळ्यांना आता फोनवरच सांगते बाय वाव किती मस्त वाटेल असे फोन करताना आई अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीच बोलून ऐकायला लागतो सरांची त्यापेक्षा पप्पा कसे घरातच ऑफिसला फोन करतात तसा सरांना शाळेत फोन करायचा हॅलो गुड मॉर्निंग सर मला आजची सुट्टी मिळेल का जरा महत्वाचं काम आहे हो सर उद्या नक्की येणार शाळेत थँक्यू सर खूप काम करता येतात अशी तू सांग ना बाबांना ताईच्या वेळी नाही का तू तूच सांगितलं बाबांना ताई तुझी लाडकी आणि मी काय धोडकी आहे का ग आता तुझ्याकडे नसला म्हणून मलाही नको का मोबाईल अगं माझा मोबाईल आला की आपण दोघी मिळून वापरू नक्की आजी तू नको आयला लागूस काय म्हणतेस तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भान नसतं अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता को येतो दादा तर सारखं मित्रांना सांगतोय अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय तू निघतेस ते खरं पण मुख्यमंत्र करतात असं आम्ही मुलं नाही करणार देऊन तर बघा मोबाईल आमच्या हातात पप्पांना तर सांग बघू काय पुरतो ते